आज आपण आलोय बारामती विधानसभा मतदारसंघातील खांडज या गावी. एका बाजूला अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, दुसऱ्या बाजूला शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, तर तिसऱ्या बाजूला महादेवराव जानकरांची रासप आहे. त्याचबरोबर शिवश्री विनोद जगतापांसारखे अनेक अपक्ष उमेदवार या निवडणुकीला सामोरे जात आहेत. मात्र मतदार राजाच्या नेमक्या मनात चाललंय तरी काय हे जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. त्या अनुषंगाने आज आपण बारामती तालुक्यातील खांडज या गावी आलो आहोत. नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला पुढील बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर पाहूयात नागरिकांच्या काय आहेत प्रतिक्रिया.
नमस्ते.
नमस्ते.
काय सध्या पवार विरुद्ध पवार अशी आमना सामना होऊ घातलेला आहे. एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. काय आपली काय भूमिका राहणार आहे?
आम्हाला घड्याळ आहे.
घड्याळ का बरं?
आम्हाला त्यांनी सहकार्य केले.
काय नेमकं काय झालं?
बहीण भावाचं, गरिबाची बहीण धरली आणि मोठ्याची बहीण धरली, बरोबर आहे का?
म्हणजे लाडकी बहीण योजना राबवली.
लाडकी बहीण योजना मोठ्याचे धरले बा गरिबाचे धरले, त्याच्यामुळे आम्हाला सगळं समाधान आहे. आम्ही दादाला पण
म्हणजे सगळ्यांना समान न्याय दिला म्हणून दादाच्या पाठी उभं राहणार.
उभं राहणार.
काय सांगाल आपण, काय परिस्थिती आहे सध्याची?
नमस्ते सर. मला ह्या राजकीय क्षेत्रातलं मी म्हणजे सामाजिक साधा सिंपल मागासवर्गीय मागावट समाजाचा एक साधा सिंपल कार्यकर्ता आहे. तर साहेब आणि दादा हे पवार घराणं जे आहे ते बारामती तालुक्यासाठी इतकं म्हणजे योगदान ठरलेलं आहे त्यांचं. आतापर्यंत तरी हे राजकीय जी खेळ आहे ती बाजूला ठेवून त्यांची नाते होती वगैरे जे असतील तर त्या आतूनही चांगला एकत्रच आहेत आणि इथनं पुढे एकत्रच राहणार आहेत.
म्हणजे एकंदर पाहता पवार कुटुंबीय एकत्रच आहेत असं आपलं म्हणणं आहे.
परंतु हा.
पण आपली भूमिका काय राहणार आहे, अजित पवार की युगेंद्र पवार?
पवार कुटुंब हे तर कसं आहे की जे गुरुनं शिक्षण दिलेलं असतं ते शिष्य इसरत नाही. जे गुरुनं शिक्षण दिलेलं असतं तो शिष्य इसरत नाही. कारण का
काय सांगाल आपण, कोणता दादा, मोठा दादा का बारका दादा?
आपण काय सांगणार आहे? आम्हाला दोन्ही सारखीच आहे.
दोन्ही सारखीच आहे, पण आता दोन्ही मधलं एक निवडाय तर पाहिजे ना.
निवडा पाहिजे बरोबर आहे, पण आम्हाला दोन्ही सारखीच आहे.
दोन्ही सारखीच आहे. सांगाल काय सध्याची परिस्थिती आहे?
सध्याची परिस्थिती अजितदादा पवार.
का बरं अजित दादा?
अजितदादाचा विकास बारामती तालुक्यात हा, विकास.
विकास पण असं बोललं जातं ह्या विकासाची पायाभरणी शरद पवार साहेबांनी केली होती.
पवार साहेब नाही, दादा.
काय नाव आपलं?
राजेंद्र साळुंके.
गावाचं नाव काय?
खंडस.
काय इथली राजकीय परिस्थिती कशी आहे सध्याची?
ते मग तुतारी चालू आहे त्यांची.
तुतारी का बरं?
मग काय?
काय कारण काहीतरी असेल ना त्याच्या मागे?
नाही काय असं काय.
तुतारी. काय सांगाल बाबा, काय सांगाल, काय सध्याची राजकीय परिस्थिती आहे?
काय नाही.
काय सांगाल आपण?
मला सांगितलं तसं.
काय भूमिका राहणार आहे आपली?
दोन्ही बरं आहे आपलं.
हा?
दोन्ही धरायचं आपलं.
दोन्ही धरायचे. मागच्या वेळेस काय केलं होतं?
मागच्या वेळेस एकच धरलं होतं.
सांगाल, बारामती विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे.
हो.
पवार विरुद्ध पवार असं वातावरण दिसतंय.
हो.
एका बाजूला अजित पवार, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. काय भूमिका राहणार आहे आपली?
अजित दादा.
का बरं अजित दादा? दादाच का?
हो, अजित.
पण का दादालाच का?
आता काय, पहिल्यापासून आमचं तसंच मतदान देत आहे.
काय केलं दादाने असं? काय सांगाल, सध्या काय वातावरण आहे खांडजमध्ये?
गाद्या.
घड्याळ का बरं?
सुधारणा लय केल्यात बारामती.
बारामती खांडजची काय सुधारणा केली तेव्हा?
खांदसला देवाला निधी दिलाय, रस्ता केलाय, शाळेला निधी दिलाय.
म्हणजे दिलाय निधी.
हा, मंदिरात आता गोरगरिबांची लग्न होते नी, इतका निधी दिलाय अजितदादांनी. सुप्रिया काय केलं तिनं खासदार झाल्यापासून? एक काही काम नाही.
म्हणून दादाच्या पाठी जायचं.
हा.
पण असं बोललं जातं की हा जो विकास झालेला आहे त्या विकासाची पायाभरणी शरद पवार साहेबांनी हा.
केली की. पण शरद पवार आता आम्हाला कळतंय, असं अजितदादाच बघतोय ना, 30-40 वर्ष होत आलं.
पण असं बोललं जातं की लोक नाराज आहेत इकडच्या भागातले.
तर हातपाच असणारच की असं.
काय सांगाल, सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, काय निरीक्षण राहिले आपलं?
राष्ट्रवादी अजित पवार गट चांगलं आहे, जोरात चालले.
दादाचाच गट का बरं?
कारण का विकास काम केले ते, विकास काम दोघांनी पण केले. साहेबाचं तेवढं श्रेय आहे त्याला, दादाचं श्रेय आहे. तर आता सध्या जे केले 5-25 वर्ष दादांनीच केले जोमाने बारांचं काम.
परंतु असं बोललं जातं की मूळ पायाभरणी शरद पवार साहेबांचीच आहे आणि मागच्या काळात तुतारीला म्हणजे दादा साहेबांना लीड राहिलेलं आहे.
केलेलं आहे. लोकांनी केले त्या टायमाला साहेबांचं म्हणून मागच्या लोकसभेला साहेबांनी केलेले आहे विकास कामं, पण शिखर दादांनी लावलेलं आहे ना.
काय सांगा आपण इथली काय राजकीय परिस्थिती आहे सध्याची?
सध्या काय आपल्या घड्याळाच आहे सगळं.
घड्याळाचीच आहे. का बरं?
काय काम आहे, दादांची कामं चांगली आहेत तिथे कांद्याच्या गावात, म्हणजे भरपूर काम भरपूर घड्याळाकडे सगळी म्हणजे घड्याळ.
घड्याळाकडे. काय राहिलं आपलं म्हणणं, काय राहिलं?
आपलं म्हणणं घड्याळाचं.
काय काय कारण काय आहेत नेमकी?
कारण त्यांनी म्हणजे सार्वजनिक कामं भरपूर झाले ते गावाचे, त्यामुळे दादालाच मत द्यायचं.
असं जरी असलं तरी दादाला राजकारणात आणण्याचं काम हे शरद पवार साहेबांनीच केलं होतं, एक संधी दिली होती.
हो.
आता साहेबांनीच एक नवीन चेहरा दिलाय, मग नवीन चेहऱ्याच्या पाठी जायला काय?
नाही नाही, पण दादाचंच कार्य भरपूर आहे, आम्ही दादालाच मत देणार.
म्हणजे व्यक्तीला पाहून नाही तर का विकास कामाला
विकास कामाला पाहून मत देणार.
पाहून. काय सांगाल, ही जी सध्याची राजकीय परिस्थिती आहे, पवार विरुद्ध पवार असं वातावरण आहे, एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत, साहेबांचं नवं नेतृत्व, काय आपली काय भूमिका राहणार आहे?
नाही, आम्हाला दिल्लीत आहे आणि महाराष्ट्रात अजित दादाच पाहिजेत.
का बरं?
कारण आमचा विकास जर करून घ्यायचा असेल तर दादा पाहिजे.
दादाशिवाय विकास होऊ शकत नाही.
पण कसा होईल?
आता युगेंद्र दादा आहे, दादांना साहेबांनी संधी दिली होती ना.
नाही, नाही. हो, योग्य आहे सगळं आहे, पण मुरुंबी माणसाचं आणि नवक्या माणसाचं वजन वाय जरा वेगवेगळं पडतं.
अभ्यासू माणूस ते अभ्यास.
म्हणजे अजितदादाचा अभ्यास आहे, त्या भूमिकेवर आपण त्यांच्या पाठी बर, समजा दादांना मिठाचा खडा लागला तर?
मग. नाही, तसं शक्य होणार नाही.
काय होऊ शकतं?
पडू शकत नाही ते.
नाही, समजा पडले तर काय होईल?
ना, ते होणारच नाही ना तसं तुम्ही म्हणताय.
पडणारच नाही.
नाही नाही.
एकंदर पाहता दादा पडणारच नाही, त्यामुळे पडण्या प्रश्नच येत नाही असं यांचं म्हणणं आहे. खांडजची काय परिस्थिती आहे सध्या राजकीय?
खांडज मध्ये घड्याळाकडे फक्त नुसतं पुढारी आहे आणि सामान्य जनता ही सगळी युगेंद्र दादांच्या पाठीमागे आहे.
का बरं, काय नेमकं दादाच्याच पाठी जाण्याचं काय कारण?
दादांनी कुठला विकासच ठेवला नाही करायचा.
असं गावासाठी काय केलं खांडजसाठी?
आमच्या गावासाठी 94 कोटी रुपये निधी दिलाय.
लोकसंख्या किती आहे गावची?
गावची लोकसंख्या 5,500 आहे.
म्हणजे 7,000-5,500 लोकसंख्येला
94 कोटी रुपये निधी आलाय.
अच्छा, म्हणून दादाच्या पाठी जाणार तिथं करणार आहे निवडणूक.
दादाच काम चांगलं.
का बरं? पण यांचं म्हणणं आहे की साहेबांनी सगळं दादाचं काम.
दादाचं काम चांगलं आहे.
काय सांगाल बाबा आपण?
काय सांगा, दादाच काम चांगलंच आहे.
चांगलंच आहे.
दादांचा विकास बघायचा असेल तर शेजारचे तालुके बघा आणि आपला तालुका बघा.
काय सांगा, जाऊ दे, ह्यांचं सध्याची राजकीय परिस्थिती काय म्हणणं आहे आपलं?
राजकीय परिस्थिती अतिशय दादांसाठी, पण खांडज गावात राजकीय रोष होता. ठराविकच आडनावाला दादा संधी देत होते. काय किल्ले उसरटे ठराविकच आडनावाला दादा संधी देत होते. दादांनी असंच सांगितलंय की सर्व आडनाव सर्व समभाव होईल, इथून पुढे सगळ्या आडनावाला खांडज गावातून कार्ते म्हणा, झेडपी म्हणा, सर्व गोष्टीवर चान्स दिले जातील. आमच्या खांडज गावात लोकांचा इतका रोष होता की दादा फक्त एक आडनाव फक्त धरून चालायचे. आता दादांचा असा मेसेज आहे की आम्ही सर्व आडनावाला संधी देऊ, त्यामुळे आम्ही सर्व दादांबरोबर आहे.
दादांच्याच पाठी
हा, दादांच्याच पाठीशी आहे. पण दादांनी जर तो शब्द नाही पूर्ण केला तर आम्ही भविष्यात दादांबरोबर नसणार.
शब्द पाळला नाही तर दादांबरोबर नसणार असं यांचं. काय सांगाल बाबा? काय सांगा सध्याची राजकीय परिस्थिती? अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार घातले, वातावरण काय आहे?
नाही, दादांचं भविष्य चांगलं आहे.
कोणतं? दोन्ही दादाच आहे तो?
नाही, अजित दादा.
अजित दादा. काय सांगा सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत, कोणाच्या पाठीशी उभं राहणार आपण?
अजित दादा.
काय कारण काय नेमकं त्याच्या मागचं?
अजित दादाने आमच्यासाठी म्हणजे योजना काढल्या नाही का, लाडकी बहिणीचे हे असं.
आपल्याला लाभ मिळाला?
सिलेंडर हे मिळाले आम्हाला.
सिलेंडर पण मोफत मिळाला.
हा.
इतर काही विकास कामं झालीत का गावात?
हा, झालेत की रोडची झालेत, म्हणजे सगळेच झाले. हा.
काय सांगाल, विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार आहेत, एका बाजूला युगेंद्रदादा पवार आहेत. दोन्ही पवार घराण्यातलीच लोक आहेत. मतदानासाठी निवड करायचीच म्हटलं तर कोणाची करायची?
दादांची.
कुठल्या दादाची?
अजितदादा.
का बरं दादाची?
करायची मदत करतात म्हणून.
मदत करतात. काय केलं दादानी गावासाठी?
गावासाठी सगळं केलं की रोड केल्यात, पुरीला शिक्षण केलंय, मंदिर बांधले.
म्हणून दादाच्या पाठी उभं राहायचं. विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत, ज्यांना की शरद पवारांनी समोर आणलेले आहे. काय निवडणुकीत आपली काय भूमिका राहणार आहे?
अजित पवारांबरोबरच राहू की त्यांनी लाडकी बहीण योजना केली, पण त्यांच्याच पाठीशी आहे आम्ही.
त्यांच्याच पाठीशी आहे. म्हणजे योजना दिली म्हणून पाठीशी का?
नाही, नाही.
बाकी कामं केलेत का काय?
भरपूर कामं केल्यात, बारामती सुधरावली.
म्हणून दादाच्या पाठी जायचं.
हो.
विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. काय आपली काय भूमिका राहणार आहे?
अजितदादा.
का बरं?
त्यांनी महिना चालू केला ना.
महिना चालू केला म्हणजे योजनेबद्दल बोलताय का? पण अजून काय पैसे चालू केले म्हणून का बाकी काय?
नाही नाही, आपल्या गावाची सुधारणा केली.
केली का म्हणून पाठीमागे उभं राहणार आहे.
अजितदादा. का बरं? अजितदादा म्हणजे आता मंदिराचं ह्याचं काम करते, गावातले रस्ते, ही लाडकी बहीण योजना चालू केली, परत 3 टाक्या गॅसच्या फ्री होत्या, त्यामुळे अजितदादा आणखी बी पुढं काय काय म्हणजे करते ना, महिलांसाठी काय काय योजना आहे, महिलांना सवलत, परत एसटीला पण अर्ध तिकीट आहे, म्हणजे पहिलं किती होतं.
आपली काय भूमिका?
अजितदादांचा अनुभव असल्यामुळे अजितदादा, ह्यांची अजून ओळख नसल्यामुळं नाही सांगता येत.
घातलेले आहेत. एका साईडला साहेबांचं नवीन नेतृत्व म्हणून युगेंद्र दादा आहेत, एका साईडला अजित दादा आहेत. आपण कोणाच्या पाठीशी?
युगेंद्र दादा.
का बरं?
नवीन काहीतरी.
आपल्याला थोडक्यात आपल्यात नवीन चेहरा बघायचंय का?
हा.
इथली एकंदर
दादांचं पण नेतृत्व तेवढंच आहे आणि साहेबांचं पण नेतृत्व तेवढंच आहे, त्याच्यामुळे तसं नाही सांगू शकणार.
सध्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला साहेबांनी नवीन नेतृत्व दिलं युगेंद्र पवारांच्या रूपात, तर आपली काय भूमिका राहणार आहे?
काय अजित दादाला.
का बरं अजित दादा?
अजित दादा दिल्यात.
दादांच्याच पाठी उभं राहायचं ठरवलं. काय सांगाल तुम्ही? काय सांगाल, ही जी आता निवडणूक होऊ घातलेली आहे, एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत, काय परिस्थिती इथली, काय सांगाल?
त्यांनी आमचं चांगलं केलंय मग त्यांनाच देणार.
काय झालं?
चांगलं केलंय त्यांनी, आम्ही त्यांनाच देणार ना, आम्हाला काय, आमची लेकरं शाळा शिकून बी आमच्या लेकरांना सर्वेस नाही, काय नाही.
म्हणून पाठीशी उभं राहायचं.
आम्ही त्याचा आधार तोडला, आम्हाला 2 रुपये दिले, त्याचीच आम्हाला आशा सुटली, ते आम्ही देणार, त्यांनाच देणार ना. त्यांनी आम्हाला दिलंय म्हणताना आम्ही त्यांचं देणार की आम्हाला.
म्हणून त्यांच्या पाठी. काय सांगाल तुम्ही?
आमचं बी तीच मत आहे. आम्हाला दिलंय त्यांनी महिन्याला 1,500 रुपये लावले.
म्हणजे लाडकी बहीण आहे तुम्ही दादांची, म्हणून दादाच्या पाठी उभं राहणार आहे. काय सांगाल बाबा, काय परिस्थिती आहे सध्याची?
हाय विषय दादाला आतापर्यंत केले, दादालाच करणार.
दादाच्याच पाठी उभं राहणार. काय कारण काय आहेत नेमकी?
काय आपला गावचा विकास आहे म्हणून.
गावच्या विकासामुळे.
नाही काय.
सध्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. काय आपली काय भूमिका राहणार आहे?
भूमी ज्यांनी चांगलं केलंय त्यालाच देणार ना.
तरी कुणाला म्हणजे?
आता ह्या का त्यातलं आपल्याला काय एवढं ही नाही. आता लाडकी बहीण लाडकी बहीण मग त्यांनाच.
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून त्यांना, म्हणजे अजित पवार.
हो.
अजित दादाला देणार आहे, कारण की पहिल्यापासून त्यांनी बारामतीचा विकास केला, त्यामुळं त्यांना देणार.
हो घातलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र दादा पवार आहेत. आपली काय भूमिका राहणार आहे?
आपली भूमिका करणार आहे की युगेंद्र दादाला.
का बरं?
का बरं?
काय ते कारण असेल ना त्याच्यामागे?
नाही, कारण असू द्या, पण ह्या का लाडक्या बहिणीसाठी अजित दादा लय लय अजित दादा ही झालेला आहे. मग अजित दादाला असं चालली भूमिका.
म्हणजे अजून मनाची द्विधा परिस्थिती आहे म्हणायचं.
हा, नाही, मनाची परिस्थिती नाही. अजित दादाला 100% मतदान आहे.
त्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार आहेत, एका बाजूला युगेंद्रदादा पवार आहेत. काय परिस्थिती आहे सध्या, काय आपली काय भूमिका राहणार आहे?
योग्य त्याने त्याला निवडून देण्याचा प्रयत्न करू, हीच आमची भूमिका आहे. पाठीशी आम्ही म्हणजे योग्य त्याने त्याच्या पाठीशी राहणार आहे.
योग्य त्या माणसाच्या पाठी जाणार. बरं, आपल्या गावात काय विकास कामं वगैरे झालेली आहेत का?
बरीच झालेली आहे.
समाधानी आहात का कामांनी?
हा. निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. एका साईडला साहेबांनी नवीन चेहऱ्याला दिला आहे युगेंद्र दादा, आणि एका साईडला अजित दादा आहेत. भावाच्या पाठीशी का भाच्याच्या पाठीशी?
भावाच्या पाठीशी.
का बरं?
अजित दादा.
काय सांगाल, विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. चुलता पुतण्यामध्ये हा संघर्ष होऊ घातलेला आहे. कोणाच्या पाठी उभं राहायचं, चुलत्याच्या का पुतण्याच्या, म्हणजे अजित पवारांच्या का युगेंद्र पवारांच्या?
अजित दादा.
का बरं?
त्यांनी गावाचा विकास केला.
विकास केला. काय काय कामं झालीत गावात?
रस्त्याची कामं केली.
म्हणून दादाच्या पाठी.
पार्क मध्ये लेडीज काम करतात, त्यांच्यासाठी पण भरपूर त्यांनी योजना हे केलेल्या.
काय केलं अजून अजित पवारांचं काय योगदान राहिले बारामतीकडे?
त्यांनी म्हणजे असं महिलांकरता खूप काही केलेलं आहे.
म्हणून त्यांच्या पाठी जायचं. काय सांगाल, सध्या विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. कुणाच्या पाठी उभं राहायचं? अजित दादा. सध्याची विधानसभेची निवडणूक आहे, कसं आहे वातावरण?
अजित दादा.
अजित दादा. का बरं?
हा?
अजित दादांना सोडून आता युजवेंद्र दादांना सहकार्य करायचं.
सहकार्य युगेंद्र दादा करायचं. नेमकं काय, आधी म्हणता अजित दादा, नंतर म्हणता युगेंद्र दादा.
अजित दादा संपले आता.
अजित दादा.
अजित दादा नाही आता.
अजित दादा नाही.
युजवेंद्र दादा.